आपल्याला पाहायला मिळत आहेत ते इतकं भयानक आहे की अशा परिस्थितीमध्ये मंत्रिपदावर राहणं हे पूर्णपणे चूक होतं. पण कुठेतरी आपल्याला वरिष्ठांचा आशीर्वाद आहे अशी अवस्था वाटल्यामुळे आणि ती दिसत असल्यामुळे हा राजीनामा आला नाही. जरी आता राजीनामा दिला असला तरी तो स्वीकारला आहे की नाही आम्हाला माहिती नाही, तो स्वीकारणार आहेत की नाही हे देखील माहिती नाही. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे जे मगाशी मी पत्रकार परिषदेत बोललो की त्या पोलीस अधिकाऱ्यावर काय कारवाई करणार आहे, अजूनही एफ आय आर त्यांनी केलेला नाही. या प्रकरणामध्ये एवढे पुरावे असताना प्रकरण पूर्ण दाबण्याचा प्रयत्न जे पोलीसचे अधिकारी करतायत त्यांच्यावर कारवाई का होत नाही? आणि म्हणून आमचं मत असं आहे की एकतर हा उशिरा आलेला राजीनामा आहे, वाचवण्याचा सगळा प्रयत्न झाला, पण आमच्या चित्राताई वाघ असतील, आमची महिला आघाडी असेल किंवा समाज माध्यमं असतील किंवा तुमच्यासारखे माध्यमांचे रिपोर्टर असतील, या सगळ्यांनी दबाव तयार केल्यामुळे सरकारला कुठलाही त्या ठिकाणी उपायच उरला नाही, म्हणून शेवटी हा राजीनामा या ठिकाणी घेतलेला आहे. हा राजीनामा जरी आला असला तरी एफ आय आर झाला पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे.
सर, जी माहिती समोर दिली जाते की हा ज्या पद्धतीने Batmya पुन्हा सांगितल्या जातात की तुर्तास राजीनामा आहे, चौकशी झाल्यानंतर बघूयात असं सांगितलं जातं.
नाही, राजीनामा तुर्तास आहे का पुरतास आहे हे आम्हाला माहिती नाही. खरा चेहरा जो आहे सरकारचा हा उघडा झालाय. ज्या प्रकारे वाचवायचा प्रयत्न झाला ते देखील उघडं झालेलं आहे. आता बूंद से गई वो हौद से नहीं आती, त्यामुळे राजीनामा तुर्तस आहे का पुरतस आहे हे त्यांना ठरवू द्या.
सर, या प्रकरणात गुन्हा दाखल झाला पाहिजे का? कारण ऑडिओ क्लिप आहेत, फोटो आहेत आणि आणखी काही पुरावे आहेत, तर गुन्हा राजीनामा.
मी अगदी पहिल्यांदाच आपल्याला सांगितलं की एफ आय आर दाखल झालाच पाहिजे.
सर, या प्रकरणामध्ये अ, त्यांच्या आईवडिलांचा पण एक अँगल आहे, जे म्हणतात की आम्हाला बदनाम करू नका किंवा ते म्हणतात काही अ, जे आहे संजय राठोड किंवा यांना बदनाम करू नका, एक त्यांचं म्हणणं राहिलंय त्याबद्दल.
हे त्यांच्याबद्दल पूर्ण सहानुभूती आम्हाला आहे आणि त्या परिवाराने आपली मुलगी गमावलेली आहे, त्यामुळे साहजिक अशा परिवाराला असं वाटू शकतं की बाबा आमची अधिकची बदनामी करू नका. पण शेवटी कायदा आहे. उद्या एखाद्या व्यक्तीचा खून झाला तर त्याचे आई वडील हे ठरवू शकत नाही की त्याची चौकशी झाली पाहिजे की नाही पाहिजे. शेवटी हा आपल्या कायद्याप्रमाणे ज्यावेळेस एखादा कॉग्निजेबल ऑफेन्स घडतो तो त्या व्यक्तीच्या विरुद्ध नसतो. आपण बघा, स्टेट वर्सेस आरोपी असा तो ऑफेन्स असतो. त्यामुळे ही कायद्याने केलेली तरतूद आहे. त्यामुळे त्यांच्या भावनांचा सन्मान ठेवत शेवटी कायद्याचं राज्य राहिलं पाहिजे आणि चूक झाली असेल तर त्याला शासन मिळालंच पाहिजे, ही आमची भावना आहे.
सर, आज राजीनामा पडला पण पूजाला न्याय मिळेपर्यंत भाजपचा हा लढा सुरू असणार आहे का?
राष्ट्रवादी काँग्रेस
निश्चितपणे सुरू राहील. जोपर्यंत पूजाला अंतिमतः न्याय मिळत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टी याचा पाठपुरावा करेल.
राष्ट्रवादी काँग्रेसला एक नाही आणि शिवसेनेला एक नाही अशा पद्धतीचं चित्र सुद्धा उभं राहतंय. आपल्याला काय वाटतं या संदर्भात?
निश्चितपणे मला असं वाटतं की ही परिस्थिती आहेच आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे मेहबूब शेखचं प्रकरण असो, त्यानंतर धनंजय मुंडेंचं प्रकरण असो, या प्रत्येक वेळी वेगवेगळ्या प्रकारे सरकारची जी भूमिका आपल्याला पाहायला मिळते ती भूमिका कुठेतरी हे सगळी प्रकरणं दाबण्याकरताच ती पाहायला मिळते. आणि विशेषतः आता ठीक आहे, धनंजय मुंडे यांच्या प्रकरणामध्ये त्या महिलेनी तक्रार वापस घेतली असली तरी एक तक्रार त्यांच्या विरुद्धची आहे, त्याचं काय झालं? आणि त्यापेक्षा भयानक तर मेहबूब शेख यांच्या विरुद्ध अजूनही तक्रार एफ आय आर live आहे. ती महिला वारंवार येऊन सांगते की माझ्यावर अत्याचार झालाय, बलात्कार झालाय, आणि मेहबूब शेख यांना डिफेंड करण्याकरता डी सी पी, म्हणजे हे सरकारची जणू काही सुपारी घेतल्यासारखे. हे जे काही घडतंय ना महाराष्ट्रामध्ये, असं कधीच यापूर्वी आम्ही पाहिलं नव्हतं. इतकी लाचारी ही पोलिसांनी कधी पत्करू नये, महाराष्ट्राला हे शोभणार नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे इस प्रकरण के बारे में, संजय राठौड़ जी ने आज इस्तीफा दिया है.
देखिए, वैसे तो ये इस्तीफा पहले दिन ही आना चाहिए था, क्योंकि जिस प्रकार के एविडेंसेस इस पूरे मामले में दिखाई पड़ते हैं, प्राय ऐसे मामलों में इतने ज़्यादा एविडेंस कभी हाथ में नहीं आते, और ऐसे खुले मामले में भी बीस दिनों तक सरकार उनको बचाती रही, सरकार का उनको आशीर्वाद रहा. और अगर विपक्ष और जो हमारा मीडिया है ये इस चीज़ को लेकर आंदोलन नहीं करते, इस चीज़ को लगातार इसमें प्रेशर नहीं बनाते, तो सरकार ने तो उनको बचाना तय कर लिया था. और हमारी तो मांग है कि उस पुलिस अफसर पर कार्रवाई की जानी चाहिए, उनको सस्पेंड किया जाना चाहिए. बीस दिनों के बाद भी जी सारे प्रूफ्स होने के बावजूद जिन्होंने अभी तक एफ I R भी दाखिल नहीं किया है, तो इस मामले को लगातार हम लोग अभी भले ही इस्तीफा हुआ हो, इसको लगाकर रखेंगे और जब तक पूजा को न्याय नहीं मिलता तब तक भारतीय जनता पार्टी का संघर्ष चलता रहेगा.
देवेंद्रजी, एक मराठीमध्ये प्रश्न परत एकदा. अ, कायम महाविकास आघाडीला सल्ला आणि अ, म- मोठे म्हणून अ, शरद पवार नेहमी अ, काही ना काही सल्ला देत असतात, पण एवढं मोठं प्रकरण होतं, शरद पवार एक जाणकार.
वर्षा बंगल्यावरून आपण बघतोय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा ताफा जो आहे तो निघालेला आहे, पण अजूनही अजूनही संजय राठोड, आता खरं तर आमदार संजय राठोड त्यांना म्हणायला हवं, आमदार संजय राठोड जे आहेत ते वर्षा बंगल्यावरून बाहेर पडलेले नाहीयेत, पण त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा ताफा जो आहे तो सगळा बाहेर पडलेला आहे.
कारण ते ज्येष्ठ नेते आहेत, या सरकारचे ते मार्गदर्शक आहेत, हे सरकार योग्य चाललं पाहिजे ही त्यांची जबाबदारी आहे. अशा परिस्थितीत अशी घटना घडल्यानंतर हा प्रश्न का निर्माण झाला याचं उत्तर पवार साहेबांनाच तुम्ही मागा, मला मागण्याच्या ऐवजी तेच योग्य आहेत, तेच उत्तर देऊ शकतील.
सर, चित्राताई वाघ यांनी या प्रकरणात सातत्याने आवाज उठवला, परंतु त्यांची मॉर्फ फोटो करून बदनामी करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या पतीवर गुन्हा दाखल करण्याचा, अशा पद्धतीची बदनामी करण्याचं षडयंत्र चालू आहे.
मग चित्रातच गेलो.
अजूनही खूप.
शंभर टक्के बदनामीचं षडयंत्र आहे.
पण चित्राताई त्याला घाबरणार नाहीत आणि सगळी भारतीय जनता पार्टी पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे. तुम्ही मॉर्फ फोटोग्राफ करा, त्यांना धमक्या द्या, धमक्याचे व्हिडिओ पोस्ट करा, धमक्याचे फोन करा की त्यांच्या पतीवर गुन्हा दाखल करा, सत्याच्या बाजूनी त्या लढतच राहतील. आणि मी तर त्यांचं